तसेच या ठिकाणी आमच्यासोबत या ठिकाणी सर्व टीम त्या ठिकाणी 4-5 तरुण त्या ठिकाणी राहिले. त्याच्यात अजय मोठे या ठिकाणी शेवटपर्यंत या ठिकाणी त्या आमच्यासोबत या ठिकाणी होते सावखेड गंगाचे. तसेच त्या ठिकाणी जे सरपंच आहेत नवनीत गवते त्याच ठिकाणी, तसेच गैनाथ बाप्पू असतील, भारती साहेब असतील, सर्वच सोन्या पाटील, तेजे पाटील, आकाश हाकाळे, सर्व त्या ठिकाणी सुमित गवते, सर्व आता सर्व जर नावं घेतले आपल्या तालुक्याचे आणि इतर काही नावं मी आता घेत नाही, परंतु एकच या ठिकाणी सांगतो, सर्व या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात लढणारे या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे आणि महापुरुषांचे या ठिकाणी मर्द मावळे आणि माता भगिनींनो या ठिकाणी आपण सर्वांना सर्वांच्या चरणी या ठिकाणी दंडवत करतो. आणि ॲडव्होकेट या ठिकाणी योगेश जाधव साहेब हे शिवचेच आहे, त्यांनी या ठिकाणी आपल्या हद्दपारीच्या विरोधामध्ये जी केस लढली, एक रुपया न घेता बिना मोबदला, आणि त्यांना स्वतःहून आपल्याला फोन केला आणि ती त्याला स्थगिती या ठिकाणी स्टे ऑर्डर या ठिकाणी प्राप्त केली. असो या ठिकाणी संघर्ष हा जीवनामध्ये येत असतो. आजपर्यंत जेवढे जेवढे मोठे या ठिकाणी क्रांतिकारक झाले, प्रत्येक जणाला या ठिकाणी हद्दपार व्हावं लागलं होतं आणि आपल्याला देखील या ठिकाणी आपण देखील त्या हद्दपार झालो, म्हणजे त्या महापुरुषांचे क्रांतिकारक विचाराचे आपण मावळे 100% आहोत एवढं या ठिकाणी सांगू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आता शांततेने आपल्या ज्याच्या त्याच्या घरी आपल्याला सर्वांना या ठिकाणी जायचं आहे. कुठल्याही या ठिकाणी शासनाला प्रशासनाला त्रास होईल असं काही करायचं नाही, कारण वैजापूरमध्ये या ठिकाणी अतिक्रमण खूप असल्यामुळे या ठिकाणी चालायला सुद्धा जागा नाही, तरी आपल्या गाड्या आपण कडाला घेतलेल्या आहे. आणि असो या ठिकाणी, परंतु आपल्याला एकच या ठिकाणी सांगणं आहे, जेव्हा जेव्हा देव, देश, धर्म आणि संस्कृती आणि अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम पडेल त्यावेळेस या ठिकाणी मृत्यूला जरी सामोरं जायचं काम पडलं तरी अजय पाटील साळुंखे तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने या ठिकाणी 100% शेवटपर्यंत या ठिकाणी लढेल हे तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. पहिल्यापासून या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, माझी संपत्ती तुम्हाला कधी वाढलेली दिसणार नाही आणि याचाच त्रास या ठिकाणी या भ्रष्ट राजकारणाला झाला आणि म्हणून मला हद्दपार व्हावं लागला. परंतु याची आपली सभा नाही, हे फक्त या ठिकाणी तुमच्यासाठी, आमचा आवाज तुमच्यापर्यंत जावा आणि तुमचा आवाज आमच्यापर्यंत यावा म्हणून हा माईक या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आणि म्हणून भावांनो, पुढच्या लढाई आपल्या शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन आणि उपोषण करून या ठिकाणी आपल्याला न्याय मिळवायचा आहे. शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, गोमातासाठी, धर्मासाठी, ज्या धर्मात तुम्ही जन्मलो त्या धर्मासाठी काम करायचं, ज्या मातीत तुम्ही जन्मलो त्या मातीसाठी काम करायचं.
साल्याच्या गावी जाऊन पळून गेल्याचे सांगितले. यावरून पोलीस स्थानिक गुन्हे शाखा यांनी एक पथक तत्काळ मध्य प्रदेशकडून रवाना केले.
हे ऋण फेडण्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे.
सदर तपास पथकाने त्याचा शोध घेऊन त्याच मध्य प्रदेश बॉर्डरवर शिरपूर येथून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा साथीदार नामे संतोष उर्फ भायल्या पिता छगन चव्हाण यांच्यासह केल्याची कबुली दिली.
इथं अनेक व्यक्ती या ठिकाणी आलेले, अण्णा देखील आहे ज्येष्ठ, परंतु आता परिस्थिती अशी आहे, प्रत्येकाला जर बोलायला लागलं तर रात्र होईल इथं, म्हणून सर्वांची माफी मागतो. नंतर आपण या ठिकाणी जाहीर सभा वगैरे या ठिकाणी नंतर घेऊ. फक्त एकच सांगतो की सगळ्यांनी शांतता ठेवावी आणि आपल्याला या ठिकाणी निश्चितच न्यायालय आणि आपल्याला हे न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
प्राथमिक तपासामध्ये नमूद गुन्हा त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने केला असल्याचे कबूल केले आहे. तर दोन्ही आरोपींना पुढील कायदेशीर कारवाई कामी पोलीस ठाणे विरगाव येथे हजर करण्यात आले आहे.
कारण कोण म्हणा ते कोण म्हणा, आज के दिन में या ठिकाणी संविधान बना, वो कायदा बना, जो कायदा या जन्मभूमीला, या मातृभूमीला मुक्त करण्याचं हत्यार म्हणजे आंदोलन आणि उपोषणाच्या कायद्याने दिला.
सदरील कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्री अन्नपूर्णा सिंह यांची मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भगवान कुंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सपोनी शंकर वाघमोडे, प्रभारी अधिकारी विरगाव, स्थानिक गुन्हे शाखे पथकाचे सपोनी संतोष पिसाळे, सपोनी पवन इंगळे, सपोनी सुधीर मोठे,
त्याच्यामुळे कोर्टावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी जीवन जगायचं आहे. कारण कोणी कितीही भ्रष्ट होऊ दे, परंतु न्यायालय अजून चांगलं आहे आणि त्यामुळे हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेष करून या ठिकाणी पुनश्च एकदा सर्व वैजापूर येथील गोरक्षक, या ठिकाणी धर्मरक्षक, सर्व या ठिकाणी समाज बांधव, शेतकरी वर्ग, सर्वांनी या ठिकाणी वैजापूर या लोणी येथे आंदोलन केलं.
पोलीस हेड कॉन्स्टेबल वाल्मिक उलकम, विठ्ठल डोके, शिवानंद बनगे, अशोक वाघ, गोपाळ पाटील, महेश बिरुटे, योगेश तरमाळे, जीवन घोलप, चालक संजय तांदळे, निलेश मुंडे, तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय तांबे, गणेश पटोले, रावते अभंग, चालक गिरे यांनी केलेले आहे.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन केलं शांततेच्या मार्गाने आणि आपण या ठिकाणी हा विजय या ठिकाणी मिळवलेला आहे. हा तुमचा आशीर्वादामुळे झालेला आहे आणि पुढचं आयुष्य सुद्धा या गोमातेच्या, या धर्माच्या आणि या देवदेश धर्म संस्कृतीच्या आणि शेती मातीच्या कामासाठी अर्पण करील.
ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कानडे, छत्रपती संभाजी.
आणि एक शपथ या ठिकाणी मी नेहमी घेत असतो, ती घेईल. एका मुलाची आणि मुलीची शपथ घेतो, माझी संपत्ती कधीही वाढलेली दिसणार नाही. एखाद्याने सांगावा माझी संपत्ती एखाद्या नेत्याने, मी त्याचा दास होईल, परंतु यांनी हब्जो करोडो कमायचे आणि तुमच्या आमच्या तरुणांचे माथे फिरवायचे, असं काम आता झालं झालं ते बोलल्यानंतर बोलू. हे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे. तर मी या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, वकील संघ असेल, पत्रकार बांधव असेल, या ठिकाणी बीड येथून या ठिकाणी सर्व मला सोडण्यासाठी आलेले या ठिकाणी योद्धे असतील, या सर्वांचं, तसे विशेष ॲडव्होकेट जाधव साहेबांचं, या ठिकाणी आमच्या सर्व सहकार्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.
अजय पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजय पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजय.